ABZ Crop Care हे सर्व प्रकारच्या पिकांसाठी योग्य असलेले एक अत्यंत प्रभावी सेंद्रिय द्रावण आहे. हे 98% नैसर्गिक आणि सेंद्रिय पद्धतीने तयार केले जाते, ज्यामुळे पिकांना कोणतेही नुकसान किंवा दुष्परिणाम होत नाहीत. हे पिकांना वाढीसाठी आवश्यक असलेले नैसर्गिक घटक पुरवते. जर याचे मुख्य फायदे आणि वैशिष्ट्येबद्दल म्हणायचे झाले तर सर्वात पहिले हे प्रकाश संश्लेषणात वाढ करते. या उत्पादनाच्या वापरामुळे पानांमधील क्लोरोफिलचे प्रमाण वाढते, ज्यामुळे प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया लक्षणीयरित्या वाढते. दुसरे म्हणजे हे वनस्पतींची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. तिसरे, हे पिकांमधील सूक्ष्म पोषक तत्वांमध्ये वाढ करते, ज्यामुळे निरोगी वाढ होते आणि अधिक उत्पादन मिळते. चौथे म्हणजे ह्यापासून वनस्पतींना अधिक ऊर्जा मिळते, त्या सशक्त दिसतात आणि जोमाने वाढतात. पाचवे, हे वनस्पतींचे नैसर्गिक बदलांच्या आणि पर्यावरणीय तणावाच्या प्रतिकूल परिणामांपासून संरक्षण करते. सहावे आणि खूपच महत्त्वाचे, या उत्पादनाच्या वापरामुळे रासायनिक खतांवरील एकूण खर्च कमी होण्यास मदत होते. आता ह्याचा वापर आणि परिणाम बघू. हे बहुपयोगी म्हणजे उत्पादन पेरणीच्या अवस्थेपासून ते अंतिम कापणीपर्यंत सर्व प्रकारच्या पिकांसाठी फायदेशीर आहे आणि ABZ Crop Careच्या नियमित आणि योग्य वापरामुळे एकूण उत्पादनात 79% वाढ होऊ शकते. तर मग वेळ का घालवायचा? त्वरित कॉल करा आणि आपले प्रॉडक्ट बुक करा.